विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अभ्यासाच्या टेन्शनच्या व्यतिरिक्त आणखीन एक टेन्शन तुम्हाला बऱ्याचदा असतं आणि ते म्हणजे चेहऱ्यावर येणाऱ्या पिंपल्सचं. हे पिंपल्स का येतात आणि ते आल्यानंतर किती स्ट्रेस येतो हे प्रत्येकाला समजतं आणि त्याच्यावरती प्रत्येकजण आपापल्या परीने उपाय करत असतो. तर आज मी तुम्हाला या पिंपल्सपासून कशी मुक्ती मिळवायची ते सांगणार आहे. आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स कशामुळे येतात? तर आपण जे अन्न खातो त्या अन्नामध्ये जर आपण बाहेरचं फास्ट फूड खात असू, ऑइली पदार्थ खात असू, तर त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या ऑइल ग्लँड्स असतात त्या जास्ती प्रमाणात तेल आपल्या चेहऱ्यावरती स्त्रवतात. त्यामुळे काय होतं की आपल्या चेहऱ्यावरती बॅक्टेरिया जमतात आणि मग आपल्याला पिंपल येतात. आता आपल्याला हे पिंपल्स येऊ नयेत म्हणून काय करायला पाहिजे? आयुर्वेदामध्ये कडुलिंब, कोरफड असे अनेक उपाय सांगितले आहेत की ज्याच्यानी आपण जर आपला चेहरा धुतला तर आपल्या चेहऱ्यावरती कुठलेही फोडं येणार नाहीत आणि आपल्या चेहऱ्यावर अतिशय छान असा ग्लो येईल. तर तुमच्या चेहऱ्यावरती जर असं काही त्रास तुम्हाला होत असेल तर चला मला पटापट फोटो पाठवा आणि तुम्हाला यावरती मी आयुर्वेदिक उपाय नक्की देईन.